तर नमस्कार मित्रांनो, हॅलो. तर या व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर व्हिडिओ बनवायचं होत नाही आहे, सकाळी झाल्यापासून रात्रीपर्यंत कामच चालू आहे दुकानामध्ये, म्हणून म्हणलं की एक छोटा अपडेट तुम्हाला पण द्यावा. बाकी सगळं व्यवस्थित चालू आहे आणि ऑफलाईनमध्येच मजा आहे. ऑनलाईन काम आम्ही करणार आहे. आणि इकडचं डिपार्टमेंटसुद्धा चालू झालेलं आहे बघा. इकडं इकडं काय करते बघा ती, काय बोलते.
इसको किसमें रखे?
तर तिथून तिकडचं एक वेगळा काउंटर चालू केलेला आहे आणि इथून ते इकडे एक वेगळा असा आहे. स्टाफ भेटत नाही आहे. व्यवसाय करताना स्टाफचा खूप मोठा प्रॉब्लेम आहे, भरपूर प्रॉब्लेम आहे, भरपूर. तर काय सांगायचं, घरामध्ये छोटे छोटे बाळा सोडून काम करायला यावं लागतं, शेवटी करावंच लागतं. हां ठीक आहे. आणि छोटे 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 काही व्हिडिओ शूट केलेले आहे ते बघा, आणि अजून एक चांगला व्हिडिओ बनवू तुम्हाला नेक्स्ट. तर बघा मित्रांनो, आज खायला काय काय आहे बघा. हे काय माहिती आहे का तुम्हाला? फणस, इथे अंडे, इकडे मोठे आंबे आणि इकडे जेवणासाठी कुकरमध्ये भात आणि कांदा, पाणी बॉटल फ्रीजमधले, भरपूर काही अजून. आणि इथं आहे तूप. हे आजचं जेवणासाठी आहे. बाहेर एवढं धूप आहे, एवढं ऊन आहे, बाप रे बाप. कितना डिग्री सेल्सिअस धूप है आज बाहर?
बहुत।
बहुत, चाळीस डिग्रीपेक्षाही जास्त. तुम्हाला दाखवतो शॉर्टकटमध्ये बाल्कनीमधून मी. बघा बाल्कनीमधून गेलो बघा बाहेर एक कडकड कडकड ऊन आहे, ऊन. असं इथं थांबलोय ना तर माझ्या अंगाला झळ लागतोय उन्हाचं, एवढं ऊन आहे. बघा झाडं सुकतात ॲक्च्युली, एवढं ऊन आहे. हे आमची बाल्कनी बरं का, कपडे सुकवतो आम्ही इथं असं बाल्कनीमध्ये. एकदम कसं मस्त आरामात झोपलं ते असं असं अशी लाईफ भेटलं पाहिजे आपल्याला. मस्त वरती अशी लावले, ते तर वरती फॅन पण लावलेत. मस्त दोघं का मोबाईल बघत झोपलाय, हा इकडं उड्या मारतायत, कपडे इकडं तिकडं काय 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 काय. आम्ही पण इथं थंडगार जेवण करायला इथंच बसलोय. हे बघा आंब्याचे ऑप्शन बघा, आंबे आंबे हे पण पिकलेले आहेत बरं का, हिरवे आंबे आहेत पण दिसायला.
वो घर के झाड़ वाले।
आणि हे बघा लाल, हे सुरुवात केलेलं आहे. हे बघा फणस आहेत एकदम मस्त पिकलेले फणस, फणस. आणि हे आंबा. आपल्या महाराष्ट्रामध्ये आंब्याचं सीझन आता संपलेलं आहे टोटली, आणि इथे आंब्याचा सीझन आत्ता सुरुवात होतो आहे. अजून मार्केटमध्ये आंबे आलेले नाही आहेत. हां, पन्नास रुपये किलो इकडे पण, म्हणजे आता मार्केटमध्ये थोडंफार अवेलेबल झालेलं आहे. हे बघा हे बघा, घरामध्ये झाडू मारतो इकडे, झाडू मारायचं नाटक, पण किती सुंदर झाडू मारतोय हा, एकदम ॲक्युरेट. झाडू पकडता येतोय थोडं थोडं, पण करतोय प्रयत्न झाडू मारायचा.
इधर इधर झाड़ू मार, इधर मार झाड़ू.
चांगलं मार रे, चांगलं झाडू मार, चांगलं झाड झाड चांगलं. अरे इथं चपातीसाठी आटा रेडी आहे. आता मला काम काय करायचं माहिती आहे का? कांदा कापायचे आणि मिरची कापायचे भाजीसाठी, आणि तिचं काम चपातीसाठी आटा तयार केली आहे.
अरे टमाटर किधर गया बोलो भाग गया है लेके.
तर आपल्या कामाला सुरुवात करूया आणि जेवण करूया. रात्रीचे वाजलेत आता दहा वाजून पंधरा मिनटापेक्षा जास्त, तर सगळं तयार व्हायला अकरा वाजतील. मग लवकरात लवकर करू, मग जेवण करून झोपूत.
उधर भी है, उधर भी है, वो उधर.
हा रात्रभर झाडू मारण्याचं दिसतोय.
हाँ ठीक है ठीक है, हो गया, खत्म हो गया.
हा बघा, चिवडा, चिवडाचं पॅकेट बेडवरती खाली सांडलं सगळं. इथून जाऊन खातोय आणि परत जाऊन झोपतोय, झोपून मोबाईल बघतोय. तर ठीक आहे, हे बघा माझं काम झालं. तर हे काम जबाबदारी मग सोपवू आम्ही स्वयंपाक करणाऱ्याकडे. मग भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. ठीक आहे, काळजी घ्या.